विनम्र अभिवादन करतो. अभिवादन सभेला प्रमुख उपस्थित महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष डोंगरे साहेब व सर्व सन्माननीय विचारमंच या व उपस्थित कार्यकर्ता बंधूंनो, या कार्यक्रमाच्या संयोजकांनी इंगळे साहेबांनी या ठिकाणी आपल्या प्रस्तावनेमध्ये निषेध नोंदवला. ते निषेध त्यांनी नोंदवला आणि ते निषेध नोंदवताना त्यांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे त्यांनी फक्त राष्ट्रवादीचं नाव घेतलं, राष्ट्रवादीचं नाव घेतलं, त्याच्या मालकाचं नाव घेतलं नाही. घर जे पाडलं ते एका महापुरुषाने बांधून दिलं. निषेध नोंदवला, 100% निषेध झाला पाहिजे. ते एका महापुरुषाने घर बांधून दिलं. आणि मी साहेब तुम्हाला आणि सर्वांना सांगतो, बहुजन समाज पार्टीचं सर्वात पहिलं योगदान जर कुठं असेल काळूराम चौधरीचं, तर त्या घराला 10,000 रुपये मी त्यावेळेस भालेराव दादांकडे दिले. आजही बारामतीतल्या मातंग समाजाकडे जाऊन तुम्ही विचारा, जे प्रमुख आहेत त्यांनी त्यावेळेस 100-100 रुपये मी त्या मातंग समाजातून आणि बौद्ध समाजातून गोळा केले. त्यांनी 5,000 रुपये माझ्या असे 10,000 रुपये त्या कार्यक्रमाला दिले. आता महापुरुषांचं नाव म्हणजे साहेबांनी जी तारीख दिली ती 16 मे 2003 ला ते उद्घाटन केलं. साहेबांनी ती तारीख दिली, बौद्ध पौर्णिमा होती. आणि आपल्याला इकडं रस्त्याच्या इकडं जर म्हारावाडा बौद्धवाडा झाला असेल तर इकडं मांगावडा ठेवायचा नाही, म्हणून बौद्ध पौर्णिमेला ते घराचं उद्घाटन केलं. आणि याचा साक्षीदार इथं खंडेदादा आहे. इंगळे साहेबांनी दुसरी मागणी केली, दुसरं सांगितलं की राष्ट्रवादीच्या त्यांनी त्या साठे कुटुंबियांना 5 एकर जमीन द्यायला पाहिजे होती. अहो, या कडूच्या अवलादे हे जमीन देणार आहेत होय? यांनी जमीन लुटली, यांनी जमीन लुटलेली आहे. माझ्याकडे डॉक्युमेंट आहे, माझ्याकडे ही डॉक्युमेंट आहेत, ही डॉक्युमेंट जी आहेत ती मातंग समाजाची आहेत. त्यांचं नाव दशरथ रामाभिषेक व इतर. गावाचं नाव काय आहे? कनेरी. गावाचं नाव कनेरी. म्हणजे शरद पवार, अजित पवार जिथून प्रचाराचा नारा फोडतात ना, त्या गावातली, म्हणजे त्यांच्या गावातले मातंग समाजाची जमीन हडप केली. कुणी केली? या पवारांनी केली. आणि जे घर बांधून दिलं ना, ते हडप कशी केली? मी रोहित पवाराला प्रश्न विचारतो, तू कांशीराम साहेबांचं घर होते की नाव होतं ती एका महापुरुषाने बांधून दिलं, ती तू पाडलंय.
मग या हिरकणी रिअल इस्टेटचा मालक कोण आहे? या हिरकणी रिअल इस्टेटचा मालक जर तुम्ही डुप्लिकेट उभा केला, ज्या बाईला तुम्ही तिथं उभा केली त्या बाईचा तिथं काही संबंध नाही. जी कुसुम जंगम वाघे नावाची महिला आहे आणि हिरकणी रिअल इस्टेट, मी रोहित पवार आणि पवारांच्या अख्ख्या खानदानाला चॅलेंज देतो की हिरकणी रिअल इस्टेट कुणाची आहे? ती तुमची आहे. आणि मातंग समाजाच्या जमिनी बारामतीत, ही तर फक्त कन्हेरीचं सांगतोय, मातंग समाजाच्या करोडो अब्ज रुपयाच्या जमीन, आज त्या जमिनीची किंमत काय आहे? 76 एकर जमीन आहे. आणि कुठली जमीन आहे ती? कन्हेरीतली, जिथं शिवसृष्टी होती. आज त्या जमिनीचा रेट काय आहे? 30 लाख रुपये गुंठा. आणि किती जमीन आहे? 76 एकर. आणि इथं घर कितीचं बांधून दिलं त्यांनी? 20 लाख रुपयाचा असेल, 20 असेल, 25 असेल, 50 लाख रुपयाचं दिलं, 1 करोड रुपयाचं दिलं. पण तुम्ही मातंग समाजाच्या जमिनी हडप केलेल्या, त्या ज्या जमिनी हडप केल्या पवारांनी, ती ह्या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला का समजलं पाहिजे की पवारांनी बारामतीत मातंग समाजाला देशदडीला लावलंय, फक्त मातंगांनाच नाही लावलं, महाराष्ट्राच्या जमिनी घेतल्या. आता त्यांचा निषेध आपण केलेला आहे, परंतु मी तुमच्या साक्षीने आज संकल्प करतो, जर कांशीराम साहेबांचं हितलं नाव त्यांनी काढलंय, आपण त्यांचं नाव बारामतीत लावू. रोहित पवार आणि अजित पवारचं बंगले, जी घर शेती आहे ना ती महारत्नाची. तुम्हाला जायला रस्ता तुम्ही आमच्या महारत्नात जाताय. आज जी तुमच्या नावावर जी उतारे ढेकळवाडीचा असेल, काटेवाडीचा असेल, तर त्याला जे फेरफार माझ्याकडे आहे ते सगळे फेरफार महारत्नाचे आहेत. मग महारत्नाच्या मातंगवतनाच्या जमिनी यांनी हडप केलेले आहेत आणि हडप करून इथं येऊन वाटेगावला येऊन रोहितने मगाशी सकाळी सकाळी शायनिंग केली साहेब तुम्ही याच्या अगोदर. रोहित पवारांनी असं दाखवलं, अण्णाभाऊ साठेंना घर दिलं आणि त्याचा संदेश काय देतात की आम्ही मातंग समाजाचं भलं करतोय. भलं करत नाही, मातंग समाजाचा वध वाटोळं केलेला आहे. त्यांच्या संस्था आहेत, त्यांच्या ज्या बारामतीत संस्था आहेत त्या संस्थेत मातंग समाजाच्या किती मुलांना यांनी फ्रीमध्ये ऍडमिशन दिलंय? हा बहुजन समाज पार्टीचा सवाल आहे त्यांना. किती लोकांना दिलंय? कुणालाच नाही दिलेलं. हे फक्त निवडणुकीत महार आणि मांगाला दारू देतात आणि पैसे देतात आणि यांचा प्रचार करायला लावतात. आणि आम्ही दुसरं एक आमच्याकडे सांगितलं जातं, आणि तुम्ही बी ऐकलं असेल की ह्यांच्या घरातच म्हणजे मातंगांच्या ह्याच्यातून आलेले आहेत. असं काय नाही, तो प्रचार खोटा आहे. तो आपली मतं घेण्यासाठी पवारांनी खोटा प्रचार केलेला आहे.
तसं काय नाही. हे मातंग समाजाचे वधवाटोळा करणारी पवार आहेत आणि यांनी मातंग समाजाचं वाट लावलेली आहे तिथे बारामतीत. ही तर फक्त एकच कागदपत्र आहेत, माझ्याकडे फाईलीच आहेत त्यांच्या. आणि ते आता प्रदेशाध्यक्ष साहेबांची परवानगी घेऊन आपण त्या म्हणजे त्यांच्या कानावर तो आधीच विषय घातलेला आहे आणि साहेबांनी सांगितलं आणि तो विषय सरकारी यंत्रणेवर घेतच नाही, होतच नाही. आमच्या तहसीलदारांनी त्याला, बारामतीच्या तहसीलदारांनी त्याला पत्र काय दिलं त्यांना, तुम्ही न्यायालयात जावा. मातंग समाजाच्या नावावर असणारं क्षेत्र परस्पर निबंधकांनी विकले, विक्रीच करू शकत नाही ना. ती भेटलेलं क्षेत्र होतं, पण ते फेरफार हे सगळं बदललेलं आहे. मध्ये जे मंत्रालय जळलं ना, मंत्रालय जळलं, त्याच्यात बारामतीची बी काय आमची बारामती त्याच्यात जळली होती. ती मंत्रालय जळलं नाही साहेब, जाळलंय. महारामांगाच्या जमिनीचं वरती हडप केलेलं आहे, ती बाहेर निघू नये म्हणून यांनी मुद्दाम ते मंत्रालय जाळलेलं आहे. म्हणून मातंग समाजाने जो ह्यांचं जे नाटक चाललंय वांदुकी माया दाखवण्याचं, त्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. ही काय मातंग समाजाचं आणि बौद्ध समाजाचं किंवा बहुजन समाजाचं भलं करत नाही, तर ही बहुजन समाजाचं वधवाटोळं करतात. आणि म्हणून यांच्यापासून आपल्याला सावध राहावं लागणार आहे. या ठिकाणी बरेच जण बोलणार आहेत, माझ्याकडला विषय काही संपणार नाही. माझ्याकडला विषय तुम्हाला सोशल मीडियावरती बारामतीत ज्यावेळेस आता निवडणुका लागतील ना त्यावेळेस त्या सगळ्याच्या सगळं तुम्हाला बघायला भेटेल, सगळं बघायला भेटेल. आता नगर परिषदमध्ये 265 कर्मचारी आहेत आमच्या बारामतीत, बारामतीत 265 कर्मचारी आहेत.
टाळ्या वाजवत जा की जरा, कशा कुठं वाजवायच्या ते तरी आहेत का नाही?
आणि ज्यावेळेस लागली कामाला त्यावेळेस 17 महार आणि 11 मांग होते. आता त्या मातंगांच्या वारसांना नोकरीला घेत नाही आणि मग 265 गव्हर्नमेंटचे आहेत आणि 350 यांनी खासगी भरले, ठेका दिलाय. कचरा उचलायचा ठेका 1 कोट 10 लाख रुपयाचा आहे, 1 कोट 10 लाख रुपये महिन्याला बारामतीत. आणि मग म्हणजे आमचे कर्मचारी आहेत ज्यांच्या वारसा हक्काने तिथं वारसा हक्क चालतो, परंतु ते त्या बारामतीमध्ये केलं जात नाही आणि हे केलं जात नाही. इकडे येऊन वांदुकी माया दाखवतात, नाटक करतात. म्हणून बांधवांनो, या पवारांचा असेल किंवा बीजेपी वाले आजच्याला जे जातीवादी पार्टी ह्यांचं जी दाखवण्याचं आहे, दाखवण्याचं दात वेगळं आहे तर खायचं दात वेगळं आहे, म्हणून यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. मी या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाता जाता फक्त एक कडवं म्हणतो. आमचे अण्णाभाऊ साठे झाले साहित्याने मोठे, आमचे अण्णाभाऊ साठे झाले साहित्याने मोठे.
त्यांच्यामुळे हा मिळतोय मान, अण्णा भाऊ मुळ महारामांगात झालं या सोन. ते सोनं झालेलं पवार आपलं माती करते आणि म्हणून या माती करणाऱ्या अवलादीचा आपल्याला येणाऱ्या लोक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आणि त्याच्यानंतरच्या निवडणुकीत यांना माती चारावी लागणार आहे. आणि त्याच्यासाठी प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आत्तापासून आत्ता ही आलोय त्या वाटेगावला हे वाईट ज्याला ज्याला वाईट वाटलंय की बा कांशीराम साहेबांचं घर बांधून दिलेलं महापुरुषाची नाळ तोडण्यासाठी त्यांनी पाडलंय, त्यांनी त्यांनी हित संकल्प करायचा आणि यांच्या छतारावर बहुजन समाज पार्टीचा हत्ती नाचवायचा आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना नम्र विनंती आहे की आपण फक्त शुभेच्छा द्या, कारण साहेबांना महत्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. यानंतर मनीष कावळे साहेब झोन प्रभारी यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या.
सर्वप्रथम आज 105वी जयंती ज्यांची आपण करत आहोत, शाहीररत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज वाटेगाव येथे ज्यांनी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामधून बहुजन समाज पार्टीच्या वतीने इथं करायचं ठरवलं आणि यांचे संयोजक म्हणून आमचे एल बी इंगळे सरांना त्यांनी जो मान सन्मान दिला, असे आमचे डोंगरे सर जे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत, याचा अतिशय चांगला मेसेज आपल्या महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे. शुभेच्छा द्यायला सांगितल्या, पण एक मिनिट घेतो. परिस्थिती अशी आहे की प्रदेशाध्यक्षांना यायला टाइम होता आणि मी मुद्दा म्हटलं आपण जाऊन बघितलं पाहिजे की आज वाटेगावमध्ये अण्णाभाऊंच्या ज्या परिवाराची परिस्थिती आहे ती कशा प्रकारची आहे. पण तिथे गेल्यावर हे कळालं की अण्णाभाऊंनी जी फकीरा कादंबरी लिहिली, ते सुद्धा ते जे फकीरा आहे ते पण मातंग समाजाचे आहेत आणि त्यांचं आडनाव सुद्धा साठे आहे. हे मला माहित नव्हतं, बरेच जणांना माहित असू शकते. तर मी